पंढरपुरातील श्रीविठ्ठल मंदिरामध्ये खोदकामात आढळला पुरातन ऐतिहासिक ठेवा. ADM MAJHA प्रतिनिधी सिद्धी पोळ पंढरपूर. पंढरपूरच्या श्रीविठ्ठल रुक्मिणी मंदिरात सध्या पुरातन मंदिर जतन संवर्धनाचे काम सुरू आहे. यासाठी मंदिराला पुरातन स्वरूप प्राप्त होण्यासाठी नवीन बांधकाम पाडून खोदकाम करून पुरातन वैभव जतन करण्याचे कामकाज सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. यासाठी बाजीराव पडसाळी भागात खोदकाम केले असताना काही दगडी रांजण सदृश वस्तू आढळून आलेल्या असून एक तुटलेला असून एक सुस्थितीत असल्याचं समजतंय. दुसरा रांजण कापलाय की काय अशी शंका आहे. या रांजण सदृश हंड्यात काही पुरातन खजिना वगैरे सापडलाय का? आणि हे खोदकाम करताना पुरातत्व खात्याच्या नियम व निकषाला अधीन राहून काळजीपूर्वक खोदकाम चालू आहे का? याबाबत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने जाहीर खुलासा करावा. याचबरोबर सभामंडपातील फरशी काढल्यानंतर संपूर्ण सभामंडपातील फरशीखाली दगडी शिलालेख बसवलेला आढळून आले आहेत. नेमके या शिलालेखावर कोणत्या लिपीत आणि काय लिहिलेले आहे याचा अभ्यास करून पुरातत्व खात्याने शोध लावणे अत्यावश्यक आहे. तातडीने पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांनी पंढरीत येऊन वरील सर्व वस्तूंची पाहणी करावी व त्याचबरोबर देखरेखीखाली पुढील कामे व्हावीत अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केली असून येथील खोदकामात आढळून आलेल्या वस्तूंचे व शिलालेखांचे फोटो व व्हिडिओ सुद्धा गणेश अंकुशराव यांनी प्रसिद्धीस दिले आहेत. पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला फार पुरातन इतिहास आहे. मंदिरात मागील काळात नवीन बांधकाम करताना अनेक पुरातन वस्तू आणि ऐतिहासिक ठेवा जमिनीत गाडला गेलाय असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आज मंदिराच्या जतन संवर्धनाच्या निमित्ताने हा पुरातन ऐतिहासिक ठेवा समोर आला असून आता या ऐतिहासिक ठेवा जतन करणे व त्याच्या इतिहासाचा संशोधकांकडून व पुरातत्व खात्यांकडून अभ्यास करणे गरजेचे आहे. तसेच या ठिकाणी होणारे सर्वच कामे हे कॅमेरा लावून करण्यात यावी. पुरातत्व खात्यांच्या अभ्यासू व जाणत्या अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली ही सर्व कामे करण्यात यावी अशी मागणीही गणेश अंकुशराव यांनी केली. धन्यवाद.